कडा येथील नगर जामखेड रोडवरील कडी नदीच्या पुलावरून i10 गाडी पुलाखाली गेल्यानं भीषण अपघात घडलाय. गाडीची अत्यंत दुरावस्था झालेली असून प्रथम दर्शनी जीवितहानी झाली असेल असं वाटतं, पण आतमधील 5 प्रवाशांपैकी एका प्रवाशाला दुखापत झाली आहे. अन्य कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमीला कडा येथील सांगळे हॉस्पिटल येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. MH 14 LA 5341 या क्रमांकाची लाल रंगाची हुंडाई i10 ही गाडी असून यातील प्रवासी पुण्यावरून जामखेडकडे जात असल्याचं समजतंय. हा अपघात शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास घडलाय. नगर जामखेड महामार्गावर सावलखेड ते ASHTI हे काम सुमारे 2 वर्षांपासून चालू असून ते अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे या मार्गावर अनेक अपघात होतात, परंतु याकडे शासन आणि प्रशासन यांचं कोणाचंही लक्ष नसल्याचं दिसतंय. या अपूर्ण कामामुळे आतापर्यंत शेकडो अपघात हे गेल्या 2 वर्षात झालेले आहेत. मात्र अद्याप प्रशासन याबाबत अनभिज्ञ झाल्याचं दिसत आहे. सुदैवानं आजच्या या भयानक अपघातातील सर्व यात्रेकरू सुखरूप बचावलेत. ग्रामस्थांनी या पुलावर प्रचंड गर्दी केली होती. काही ग्रामस्थांनी तात्काळ नदीपात्रात धाव घेऊन गाडीतील प्रवाशांना तातडीनं बाहेर काढलाय. Tejwarta news network, Kada, Ashti.
हा, कुठलं चालले होते प्रवासी?
ते पुण्याहून आले होते, जामखेडला चालले होते आणि स्पीडमध्ये आल्यानंतर नदीचे आपले 2 पुलाचं काम चालू आहे, एक पूल तयार झालेला आहे आणि ड्रायव्हर्सच्या बाजूला कुठलाही त्या ठिकाणी फलक लावलेला नाही आहे. त्या ठिकाणी लाल दिवा लावायला पाहिजे होता, परंतु ती गाडी आली आणि डायरेक्ट खाली गेली. त्यातले 5 प्रवासी होते, त्यातले एक जणाला लागलेले, बाकीचे 4 चांगले आहेत.
चला साहेब चला.